नमस्कार मित्रांनो, मी महेश पाटील, Laboratory Infotech चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की maharashtra paramedical councilला registration करण्यासाठी कोणकोणते पेपर लागतात, तसेच त्या डॉक्युमेंटची साईज काय असावी, तसेच त्याचे फॉर्मॅट कोणते असावे हे आपण बघितलं. आज आपण बघणार आहोत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी फॉर्म कसा भरावा. व्हिडिओ पूर्ण व काळजीपूर्वक बघा. काही अडचणी असतील तर खाली कमेंटमध्ये टाका किंवा विचारा. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा.
गुगलवरती जाऊन maharashtra paramedical council असे टाईप करावे. त्यानंतर सुरुवातीला जी वेबसाईट येईल maharashtra paramedical council, त्यावरती क्लिक करावे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला या प्रकारची इंटरफेस दिसेल. यावरती मुख्यमंत्र्यांसह जे वैद्यकीय शिक्षण मंत्री असतील, paramedical councilचे अध्यक्ष असतील, त्यांचे फोटो असतील. त्यानंतर खाली वेळोवेळी जी अनाउन्समेंट करण्यात आली maharashtra paramedical तर्फे किंवा त्याचे नियम असतील ते आपल्याला खाली बघावयास मिळतील. त्यानंतर paramedical councilचे जे सदस्य आहेत त्यांची फोटोसह माहिती आपल्याला इथे बघायला मिळेल. वेबसाईटवरती डाव्या बाजूला जी लिस्ट दिलेली आहे तिथे council मेंबर्स असे लिहिलेले आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण councilचे मेंबर कोण आहेत त्यांची फोटोसह माहिती आपल्याला यावेळी मिळणार आहे. त्यानंतर डाव्या बाजूला तिसऱ्या नंबरवरती व्हेरिफिकेशन ऑफ सर्टिफिकेट असं लिहिलेलं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर जी इंटरफेस ओपन होईल तिथे लॉग इन करायला लागेल. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला paramedical council registration साठी एक अकाउंट ओपन करायला लागेल. अकाउंट ओपन करण्यासाठी साइन अप here इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर एक पेज ओपन होईल. त्यावरती पुढील दिल्याप्रमाणे माहिती भरायला लागेल. सुरुवातीला आडनाव टाकायचे आहे, त्यानंतर नाव टाकायचे आहे, त्यानंतर मिडल नेम, मग डेट ऑफ बर्थ, तसेच ईमेल ID आणि आपला मोबाईल नंबर हे टाकल्यानंतर खाली त्याला पासवर्ड द्यायचा आहे. तो पासवर्ड कन्फर्म करण्यासाठी रिपीट पासवर्ड टाकायचा आहे. येथे पासवर्ड देताना काही गोष्टी आवश्यक आहेत. त्यापैकी कमीत कमी एक स्पेशल कॅरेक्टर असावं, त्यानंतर एक कॅपिटल लेटर असावं, तसेच एखादा आकडा असावा 1 ते 9च्या दरम्यान, तसेच एखादा स्मॉल लेटर असावं. अशा प्रकारे कमीत कमी 8 ते 15 शब्दांचा हा पासवर्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर एखादा हिंट असलेला क्वेश्चन टाईप करून त्याचा अँसर सेट करून ठेवायचा आहे. हे अँसर आपण ज्यावेळी पासवर्ड विसरतो त्यावेळी आपल्याला पासवर्ड रिकव्हर करण्यासाठी उपयोगी पडतो. त्यानंतर क्रिएट अकाउंट यावर क्लिक करून आपलं अकाउंट क्रिएट करायचं आहे. अकाउंट क्रिएट झाल्यानंतर आपल्याला अकाउंट सक्सेसफुली क्रिएटेड असा मेसेज दिसेल. याचा अर्थ तुमचं अकाउंट तयार झाले आहे. आपलं अकाउंट तयार झाल्यानंतर आपल्याला परत एकदा लॉग इन पेजवर जायचं आहे. लॉग इन पेजवर गेल्यानंतर ID आणि पासवर्ड टाकून आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला अशी इंटरफेस दिसेल. या पेजवरती ऑनलाईन ऍप्लिकेशन यावरती क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर डाव्या बाजूला व्हेरिफिकेशन ऑफ सर्टिफिकेट अशी विंडो येते. त्या व्हेरिफिकेशन ऑफ सर्टिफिकेट यावरती क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला व्हेरिफिकेशन करण्यासाठी जो फॉर्म आहे तो दिसायला लागेल. फॉर्म दिसल्यानंतर त्यामध्ये दिलेली माहिती आपल्याला भरायची आहे. सुरुवातीला आडनाव टाकायचे आहे, त्यानंतर नाव आणि वडिलांचे नाव, तसेच देवनागरीमध्येही टाकायचे आहे. देवनागरीमध्ये टाकताना स्पेलिंग जे आहे तेच आपल्याला टाकावे लागणार आहे, कारण तिथे मराठी दिसत नाही. त्यानंतर खाली प्लेस ऑफ बर्थ, जेंडर, लग्न झालेलं आहे की नाही ते, त्यानंतर नॅशनॅलिटी, तसेच आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली कम्युनिकेशनल ॲड्रेस आहे. हा ॲड्रेस ज्यावरती maharashtra paramedical council आपल्याला कम्युनिकेट करणार, म्हणजे आपल्याशी संपर्क करणार आहे, तो पत्ता येथे टाकावा. त्यानंतर आपण जेथे काम करतो किंवा प्रॅक्टिस करतो किंवा आपली लॅब आहे तो ॲड्रेस प्लेस ऑफ प्रॅक्टिस या ठिकाणी टाकावा. ॲड्रेस पूर्ण टाकावा, पिन कोड, राज्य, जिल्हा, सिटी आणि रस्ता हे सगळं त्यामध्ये येणं आवश्यक आहे.
त्यानंतर खाली आपल्याला आपल्या जवळ असलेल्या सर्टिफिकेटची पूर्ण माहिती भरायची आहे. सुरुवातीला 10वी, त्यानंतर 12वी, नंतर प्लेन BSc, त्यानंतर डिप्लोमा कोर्स, त्यानंतर डिग्री कोर्स, त्यानंतर सर्टिफिकेट कोर्स, या सर्वांची माहिती येथे भरायची आहे. माहिती भरताना 10वीचे बोर्ड कुठले आहे, त्यानंतर कोणत्या इन्स्टिट्यूट मधून आपण 10वी केलेली आहे, त्या इन्स्टिट्यूटचा ऍड्रेस टाकायचा आहे, रोल नंबर, त्यानंतर कोणत्या वर्षी पास झाला ते वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर PRN number हा 10वी आणि 12वीला नसतो, इंटर्नशिपही नसते. त्यानंतर 12वीचेही सेम इन्स्टिट्यूटचे नाव, ऍड्रेस वगैरे टाकायचे आहे, कोणत्या वर्षी पास झालाय ते वर्षही टाकायचं आहे. त्यानंतर BSc मध्ये सब्जेक्ट सिलेक्ट करताना इथे फक्त तीनच ऑप्शन दिलेले आहे, medical laboratory technician, ophthalmic technician आणि रेडिओलॉजी टेक्निशियन. प्लेन BSc म्हटल्यानंतर ती मायक्रोबायोलॉजी, झुलॉजी किंवा केमिस्ट्री या विषयांमध्ये असते, तर ते ऑप्शन इथे दिलेले नाही, त्यामुळे तो ऑप्शन सोडून द्यायचा आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटीचे नाव सिलेक्ट करायचे आहे. महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीचे जवळजवळ 20 ते 25 नावे इथे दिलेली आहेत, त्यातून एक नाव सिलेक्ट करायचं आहे. जर या नावांमध्ये आपली युनिव्हर्सिटी नसेल तर ते ब्लँक सोडून पुढे फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर इन्स्टिट्यूटचे नाव यांची ही लिस्ट दिलेली आहे. जवळपास 101 युनिव्हर्सिटीचे इथे नाव देण्यात आले आहे. त्यापैकी आपण ज्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकलो आहे त्याचे नाव सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर त्या इन्स्टिट्यूटचा ऍड्रेस टाकायचा आहे. तसेच सीट नंबर, कोणत्या वर्षी पास झाला आहे ते, आणि युनिव्हर्सिटी असल्यामुळे आपल्याला PRN number किंवा युनिव्हर्सिटीचा एनरोलमेंट नंबर मिळतो, तो येथे टाकायचा आहे. तसेच खाली डिप्लोमा लिहिताना वेगवेगळे ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. यामध्ये anaesthesia, blood transfusion, cardiology, clinical psychologist, community medicine, cytotechnologist, endoscopy technologist, forensic science, health inspector, histopathology, medical transcription, medical imaging technology, medical laboratory technologist, neurology technologist, operation theatre, त्याच्यानंतर ऑप्थॅल्मिक, ऑप्टिमेट्री आणि परफ्युजनिस्ट हे ऑप्शन आहेत. यापैकी एक ऑप्शन येथे निवडायचा आहे.
ज्या विषयात आपण डिप्लोमा केलेला आहे. त्यानंतर तो डिप्लोमा आपण कोणत्या युनिव्हर्सिटीमधून केलेला आहे त्या युनिव्हर्सिटीचं नाव सिलेक्ट करायचं आहे. पुढे पुढे ऍड्रेस टाकायचा आहे आणि PRN number कोणत्या वर्षी झालं आहे त्याची माहिती भरायची आहे. सेम अशीच माहिती डिग्री कोर्स केलेला असेल त्यांनी भरायची आहे. तसेच ज्यांचे सर्टिफिकेट कोर्सेस झालेले आहे त्यांनीही माहिती सिलेक्ट करून ती भरायची आहे. ही माहिती भरत असताना आपले सर्व डॉक्युमेंट जवळ ठेवणे आवश्यक आहे, कारण डॉक्युमेंट बघूनच ती माहिती भरायची आहे. जर माहिती भरताना काही चुकीची माहिती भरली गेली तर आपले डॉक्युमेंट व्हेरीफाय होणार नाही आणि व्हेरीफाय न झाल्यामुळे आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे असा मेसेज आपल्याला दाखवेल. बऱ्याच मित्रांनी व्हेरिफिकेशनसाठी फॉर्म जमा केलेले आहेत, पण त्यांचे अजून व्हेरिफिकेशन पेंडिंग दाखवत आहे. याचे कारण PMC कडून व्हेरिफिकेशनसाठी पाठवलेले पेपर त्या त्या युनिव्हर्सिटीकडून वेळेत व्हेरीफाय करून मिळत नसल्यामुळे प्रोसेस पुढे जात नाही. यामध्ये paramedical council ही काहीच करू शकत नाही. काही इन्स्टिट्यूट असे आहेत की त्यांचा डाटाच अवेलेबल नाही. अशा वेळी ते व्हेरिफिकेशन पेंडिंग असाच मेसेज आपल्याला दाखवणार. त्यासाठी शक्यतो आपण पर्सनली maharashtra paramedical councilला मेल करावा किंवा फोनवरती संपर्क साधावा की कोणकोणते डॉक्युमेंट किंवा काय अडचण आहे ज्यामुळे माझं व्हेरिफिकेशन होऊ शकत नाही, अथवा प्रत्यक्ष जाऊन आपण आपला फॉर्म का व्हेरीफाय झाला नाही याबद्दल चौकशी करावी. आता पुढे आहे डॉक्युमेंट डिटेल्स. आपण जे जे डॉक्युमेंट याबरोबर जोडणार आहोत ते स्कॅन करून ठराविक केबीच्या साईज मध्ये स्टोअर करून ठेवावे. जिथे स्टोअर केलेले असेल तिथे चूज फाईल म्हणून त्या लोकेशन वरती जाऊन ते अपलोड करावे. प्रत्येक डॉक्युमेंट त्या साईजचा असेल तरच तो अपलोड होईल. अपलोड झाल्यानंतर शेजारी दिलेल्या चौकोनात आपण प्रिव्ह्यू मध्ये तो बघून घ्यावा. तसेच सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर सेव्ह या ग्रीन बटनावरती क्लिक करावे. त्यानंतर आपला फॉर्म सबमिट झाल्याचा मेसेज येईल. ऍप्लिकेशन सबमिट झाल्यानंतर आपल्याला 2000 रुपयांचे ऑनलाईन पेमेंट करायचे आहे. ऑनलाईन पेमेंट हे नॉन रिफंडेबल आहे, जे परत मिळणार नाही. ऑनलाईन पेमेंट करत असताना समजा जर 3 वेळा ट्रान्झॅक्शन फेल झाले तर 1 तासासाठी अकाउंट किंवा ऍप्लिकेशन लॉक होईल. परत पैसे भरण्यासाठी आपल्याला 1 तासानंतर प्रयत्न करावा लागेल. तसेच पैसे भरण्यासाठी आपण इंटरनेट बँकिंग, क्रेडिट कार्ड आणि मोबाईल बँकिंगचा उपयोग करू शकतो.
या अशा प्रकारे registration करायचे आहे. registration झाल्यानंतर आपल्याला फोटो असलेला अशा प्रकारचा फॉर्म दिसेल. या फॉर्मची प्रिंट काढून घ्यावी व त्याबरोबर सर्व पेपरची झेरॉक्स काढून सेल्फ ॲटेस्टेड करावी व ती स्पीड पोस्टाने maharashtra paramedical councilच्या पत्त्यावर पाठवायची आहे. अशा प्रकारे फॉर्म भरावा. सांगितल्याप्रमाणे maharashtra paramedical councilच्या संपर्कात राहा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर maharashtra paramedical councilकडून आपल्याला एक ईमेल प्राप्त होईल. त्या ईमेलमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंबर असेल. तो नंबर आपल्याला permanentregistration करताना लागणार आहे. तेव्हा तो एखाद्या व्यवस्थित ठिकाणी लिहून ठेवा, जेणेकरून permanentregistration करण्यासाठी तो आपल्याला उपयोगी पडेल. तसेच permanentregistration करण्यासाठी आपल्याला 5000 रुपये फी भरावी लागणार आहे. ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.